बीड विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या अनुषंगानं आज दुपारी माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांनी पत्रकार परिषद घेऊन अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केले. यावेळी सुरेश नवले यांनी क्षीरसागर कुटुंबावर टीका केली. या निवडणुकीमध्ये परिवर्तनाची झुळूक दिसणार आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांचा कार्यकाळ हा दर्दभरा राहिलेला आहे. गेली पाच वर्ष अनेकांना त्याचे चटके सहन करावे लागले. त्यामुळे आम्ही संकल्प केलेला आहे तो म्हणजे या निवडणुकीमधून क्षीरसागर यांना राजकीयदृष्ट्या हद्दपार करणे आणि तो संकल्प शंभर टक्के यशस्वी होणार आहे, असा दावा नवले यांनी केला. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनात शिलेदार म्हणून अनिल जगताप यांनी काम केलेलं आहे. या मतदारसंघात जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलेलं असल्यानं मतदारसंघात अनिल दादा यांच्याविषयी सहानुभूती आहे. त्यामुळे अनिल जगताप यांना बीड मतदारसंघातील जनता निश्चितपणे विधानसभेत पाठवेल, असा विश्वास सुरेश नवले यांनी व्यक्त केला. या संदर्भात अधिक काय म्हणाले माजी मंत्री सुरेश नवले? बीड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांच्या प्रचारासाठी माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले हे सुरुवातीपासूनच मतदारसंघ पिंजून काढत आहेत. सुरेश नवले यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात असल्यानं त्याचा फायदा अपक्ष उमेदवार अनिल जगताप यांना होऊ शकतो. त्यातच आता नवले यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट क्षीरसागरांवर हल्लाबोल करत अनिल जगताप यांच्या पाठीशी ताकद उभी करण्याचं आवाहन केलंय. दरम्यान बीडमधील मराठा सेवकांनी एकजुटीने आता आमचं ठरलंय, अनिलदादा जगताप हेच बीडचे आमदार असं म्हणत पाठिंबा जाहीर केलाय.
निवडणुकीचं रणशिंग फुंकून जवळपास दहा दिवस उलटून गेलेली आहे आणि ही निवडणूक म्हणजे परिवर्तनाची हळुवार झुळूक अशा प्रकारची निवडणूक आहे. जसं वाऱ्याची हळूवार झुळूक यावी आणि मनाला बरं वाटावं तशा प्रकारे परिवर्तनाची झुळूक या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. गेली पाच वर्ष आमदार संदीप क्षीरसागर यांचा कार्यकाळ हा दर्दभरा राहिलेला आहे. या दर्दभरे चटके गेली पाच वर्ष अनेकांना सहन करावे लागलेली आहे आणि त्यामुळे लोकांनी संकल्प सोडलेला आहे की या निवडणुकीमधून क्षीरसागरांना राजकीय दृष्ट्या हद्दपार करणे आणि तो संकल्प शंभर टक्के यशस्वी होणार. गेली चौदा महिने माननीय जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू होतं ते आंदोलन कायमस्वरूपी वनवासामध्ये पाठवण्याचा संकल्प महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांनी केलेला आहे आणि हे बीड मतदारसंघातील बहुजन आणि अठरा पगड जाती जमाती यांच्या लक्षात आणून देण्याचं काम आपल्या माध्यमातून मी करतोय. त्या चौदा महिन्याच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाचे शिलेदार म्हणून अनिल जगताप यांनी काम केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं असल्यामुळे त्यांच्याविषयी मतदारसंघात सहानुभूती आहे, सामान्य कार्यकर्त्याला आस्था आहे, आपुलकी आहे. परिणामतः अनिल जगताप यांना बीड मतदारसंघातील जनता निश्चितपणे विधानसभेत पाठवेल असा विश्वास मला वाटतो.
मी आपली एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो. ती अशी की या मतदारसंघामधले ज्येष्ठ नेते, माझे परमस्नेही जयदत्तजी क्षीरसागर यांचा खरा चेहरा पुन्हा एकदा लोकांच्या समोर आला. ते जातीवंत जातीवादी हे जे मी पूर्वीपासून म्हणालो त्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे. जातीच्या पलीकडे आणि कुटुंबाच्या पलीकडे क्षीरसागरांनी उभ्या आयुष्यात कधीही विचार केला नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे त्यांनी घेतलेला निर्णय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.